नमस्कार मित्रांनो, मी नीलेश सदाळ तुमच्या सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहोत. तर बघा, आजची जी अपडेट्स आहे तुम्ही बघितलेली असेल, तर त्याच अपडेटबद्दल आपण आज बोलणार आहोत. तर सर्वात प्रथम तुम्ही फर्स्ट टाइम बघत आहात आपल्या युट्यूब चॅनलवर किंवा तुम्ही युट्यूब चॅनलला रोज बघत आहात आपल्या टेले युट्यूब चॅनलला पण सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन्स ऑन करून ठेवा. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट की आपले जे टेलिग्राम चॅनल्स आहेत त्या टेलिग्राम चॅनलची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये दिली आहे, तर दोन्हीही हे टेलिग्राम चॅनल सर्वांनी जॉईन करायचे, ज्यांना अपकमिंग कृषी सेवक झालं, कृषी विद्यापीठ भरती झाले, या सगळ्यांच्या अपडेट्ससाठी. ओके, बघा आता तुमचं सगळ्यांचं एक म्हणणं होतं की साधारण पद किती राहतील, ते गोष्ट लक्षात घ्या. जर माहिती नसेल, कोणतीच माहिती नसेल तर आपल्याला त्यावर बोलण्याचा अधिकार सुद्धा नसतो आणि एक प्रकारे असं भ्रमित ठेवणंही विद्यार्थ्यांना चालणार नाही. ओके, तर आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे की पद किती येतील. आता तुम्हाला माहिती आहे की काही जुनी आकृतीबंध, काही नवीन आकृतीबंध असं चाललंय, पण सध्या आपल्याला या गोष्टीबद्दल काहीच माहिती नाही. पण जे काही पद येतील तर या पदामध्ये किंवा जे काही रिक्त पद असतील तर या रिक्त पदामध्ये जे काही आपले कृषी आयुक्त असतात त्यांच्या त्यांना या पदांना किती पदांना मान्यता देऊ शकतात, कमाल कमाल किती पदांना ते मान्यता देऊ शकतात, तीच आजची आपली अपडेट्स आहे. तर बघा, कृषी सहाय्यकांच्या रिक्त असलेल्या पदांचा आढावा घेऊन कृषी सेवकांची किती पदे भरायची आहेत यांची संख्या अनुशेषासह, अनुशेष म्हणजे बॅकलॉग, आता बॅकलॉग काय ते सांगतो मी तुम्हाला. अनुशेषासह म्हणजे या बॅकलॉगसह जाहिरात देण्यापूर्वी आयुक्त कृषी यांनी विभागवार निश्चिती करावी आणि त्यानुसार कमाल चार हजार पदे भरण्याची आयुक्त कृषी या आदेशान्वये मुभा राहील. म्हणजे जास्तीत जास्त किती पद कृषी सेवकचे तुम्ही भरू शकता या याच्यानुसार सांगितलं तर चार हजार पदांना ते मान्यता देऊ शकतात. आलं का लक्षात? मग आता अनुशेष म्हणजे पहिली गोष्ट काय, याला आपण बॅकलॉग म्हणतो. आपल्याला माहिती आहे की ज्या वेळेस सध्या हे शासनाचं हे काम चालू आहे हे नवीन आकृतीबंध तयार करण्याचं, आपल्याला माहिती आहे वेगवेगळ्या कॅटेगरी आहेत आणि या कॅटेगरीमध्ये अजून काय असतात, दिव्यांग असतात, अनाथ असतात, त्याच्यानंतर माजी सैनिक असतात, महिला आरक्षण असते आणि बाकी आपल्या कॅटेगरी. आता बऱ्याच वेळा काय होते किंवा मागच्या ऍडव्हर्टाइजमेंटमध्ये बघितलं, आयबीपीएस न परीक्षा घेतली होती, त्याने एक क्रायटेरिया ठेवला होता, आलं लक्षात, पंचेचाळीस टक्के म्हणजे जी काही आपली एक्झाम्स आहे त्याच्या पंचेचाळीस टक्के ज्याला मार्क्स असतील ते होतील. पण माजी सैनिकच्या बाबतीत असंही झालेलं आहे की तिथं माजी सैनिकाचे जे काही पद होते आणि जे काही पद होते पण त्या तिथं पंचेचाळीस टक्क्याचा क्रायटेरिया ठेवल्यामुळं तिथं बऱ्याच जे माजी सैनिक आहेत त्यांना तिथं इलिजिबल झाले नाही. मग ही जी काही असे पदं असतात तर ही पदे पुढच्या ऍडव्हर्टाइजमेंटमध्ये येत असतात, आलं लक्षात. तर ती पुढच्या ऍडव्हर्टाइजमेंटमध्ये जी पदं येतात तर ती असतात अनुशेषाचे पद, म्हणजे असा पेसा क्षेत्रातले असतो, आलं लक्षात. म्हणजे काय असते की ही अनुशेषाची जी झालेली पद आणि जो काही नवीन आकृतीबंध निर्माण होईल आणि या आकृतीबंधामध्ये जे काही पद नवीन निर्माण होतील या पदाची भरती कृषी आयुक्तालयाच्या मार्फत ही होत असते. अलग लक्षात. म्हणून ही इथं मिसअंडरस्टँडिंग करू नका की चार हजार पदं येतील, नाही, की चार हजार कमाल पदं ते भरू शकतील. अलग लक्षात, चार हजार कमाल पदं ते भरू शकतील. मे बी ते दीड हजार असू शकतात, दोन हजार असू शकतात, अडीच हजार असू शकतात, तीन हजार असू शकतात. अलग लक्षात, काहीही असू शकतात, ती पदं काही असू शकतात, ते आपल्याला लवकर माहिती होईलच. अलग लक्षात. पण आपण एवढ्या मर्यादेमध्ये ते एवढ्या कमाल मर्यादेमध्ये आपण ती पदं भरू शकतो असा त्याचा उल्लेख आहे ज्याच्यामध्ये आपण केलेला आहे. तर हे जी काही ॲडव्हर्टाइजमेंट आहे किंवा हे येतं, जोपर्यंत सविस्तर असं काही आपल्याला माहिती आहे की त्याचंही जोपर्यंत ॲडव्हर्टाइजमेंटचं सविस्तर लेटर येत नाही किंवा एवढे पद रिक्त आहेत, तोपर्यंत या कोणत्याच गोष्टी लक्षात न घेता आपल्याला फक्त सध्या अभ्यास करायचा आहे. आणि ही जी काही न्यूज होती किंवा पद, कारण बऱ्याच मुलांच्या मनात असा प्रश्न होता की बा याला वित्त विभागाची मान्यता किती पदाला देऊ शकतात. अलग लक्षात, हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न होता की जर रिक्त पद जर आता नवीन आकृतीबंधानुसार जर रिक्त पद समजा दोन हजार आली किंवा दीड हजार आली किंवा पंचवीसशे आली किंवा तीन हजार आले, असं काही अलग लक्षात, ही जर पद काही एवढीच मी सांगत आहे, ही जर पद काही आले असतील तर याला वित्त विभाग किंवा कृषी आयुक्तालयाला किती पदांना मान्यता देईल, तर याची कमाल मर्यादा ही चार हजार पदाची सांगितलेली आहे. अलग लक्षात. त्याच्यामुळं हे किती रिक्त पद आता नव्याने आपल्या हे जो काही आता यांनी आढावा घेऊन कृषी सेवकचे अनुशेष बघा, एक तर अनुशेषाची बॅकलॉगची पदं आणि नवीन निर्माण झालेली पदं किंवा मागची आलेली काही जी पदं असतील, हे सगळे पदं एकत्रित करून ही समोरची ॲडव्हर्टाइजमेंट येऊ शकते. म्हणून बाकी आता का बघा म्हणतात आपल्याला हे बी माहिती होतं की डिसेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात ॲडव्हर्टाइजमेंट येण्याचे चान्सेस वगैरे. आलं लक्षात. मी सुद्धा आपल्या टेलिग्रामला असा कोणताच मेसेज टाकला नव्हता जोपर्यंत आपल्याला माहिती नाही, कारण मला त्याच्यानंतरही अशा गोष्टी मुलांच्या आल्या होत्या की काही मुलं कंबाईनची तयारी करत होती आणि त्यांनी मला नंतर मेसेज सुद्धा टाकले होते की सर खरंच डिसेंबरमध्ये आढळते. मी त्यांना सरळ सांगितलं की आपल्याला सध्याची काही कल्पना नाही. काय होते असे चुकीचे मेसेज फॉरवर्ड झाल्यामुळं जे मुलं समोरचं त्यांचं टार्गेट असेल, जे ते परीक्षा करत असेल तिथून डायव्हर्ट होतात. आलं लक्षात. तर मला तरी जेवढे मेसेज आला म्हटलं मला तर याची काही कल्पना नाहीये, पण माझं तुम्हाला एवढंच सांगणार आहे की आता आचारसंहिता आणि बाकीच्या गोष्टी आहेत, निवडणुका आहेत आणि आपल्याला माहिती आहे जानेवारीच्या बी निवडणुका आपल्याला जानेवारीपर्यंत सर्व निवडणुका घ्यायच्या आहेत, तर तोपर्यंत आलं लक्षात, तोपर्यंत सध्या तरी जाहिरातीची येण्याची शक्यता कमी आहे. पण सध्या मी सांगतो की हे अजूनही आपल्याला या गोष्टीबद्दल काही कल्पना नाही. सध्या जे कंबाईन ग्रुप करत असतील त्यांनी तिकडेच फोकस केलेला बरा, पण कृषी सेवकची जाहिरात येणार हे मात्र नक्की आहे. कधी येईल, मे बी जानेवारी असू शकतो किंवा नेक्स्ट असू शकतो, आलं लक्षात. त्याच्यामुळे फक्त आपण एवढंच लक्षात ठेवा की आपण आपला अभ्यास करायचा आहे आणि जाहिरात केव्हाही आली तरी आपल्याला त्याच्यामध्ये पद भेटलं पाहिजे, याच गोष्टीवर फोकस करा. नाहीतर एकदम तुम्ही कन्फ्युज होऊन जासाल, आलं लक्षात. तर हे करू नका, याने अभ्यास जो आपण करत आहे याची कन्सिस्टन्सी राहत नाही. तर ही अपडेट होती की कमाल पद किती येऊ शकतात, तर ती म्हणजे किती मर्यादेपर्यंत भरल्या जाऊ शकतात, तर चार हजार जे आहे तर चार हजार पदाची कृषी आयुक्तालयात ते तेवढे देऊ शकतात. तर पुढचे काही अपडेट्स असेल तर मी तुम्हाला नक्की देईन.